नमस्कार. आता ऐश्वर्या म्हणते या सौमित्रच्या फोनवर ना फोन आला पाहिजे संपतचा आणि मेसेज केला पाहिजे. मी आता एक मेसेज करून ठेवते संपतला की मला लवकर फोन कर असा. आणि ती जेव्हा सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात तेव्हा लगेच ऐश्वर्या तिथे येते आणि बाजूला बसलेला सौमित्र असतो त्याचा फोन घेते आणि पटकन रूममध्ये येते आणि रूममध्ये येऊन संपतला मेसेज करते, मला कॉल कर असा. आणि ती परत फोन हळू घेऊन येते गपचूप आणि परत सौमित्राच्या बाजूला आणून ठेवते. तर आता ऐश्वर्याला वाटत असतं आता माझं काम झालं, आता या दोघा भावांमध्ये खूप भांडणं होणार आणि युद्धच पेटणार, बघायला मजा येणार आहे. जानकी माझे प्लॅन उधळून लावतेस काय, आता मी काय केलं आहे ना, कसा गेम खेळली आहे ना, हा तुलासुद्धा कळणार नाही. आणि आता नाश्ता करून झाल्यावर सर्वजण निघून जातात. तिथे ऋषिकेश मात्र बसलेला असतो आणि जानकीसुद्धा तिथेच असते. ऋषिकेश नाश्ता करत असतो आणि सौमित्र फोन तिथेच विसरून रूममध्ये जातो तयारी करायला. आणि आता सौमित्रच्या फोनवर संपतचा फोन येतो. आता ऋषिकेश तो फोन उचलतो आणि हॅलो कोण बोलतंय असं बोलणार तेवढ्या संपत तिकडनं स्वतःचं नाव सांगत नाही, एवढंच बोलतो की बॉस काम झालं आहे, सगळं तुमच्या मनासारखं झालं आहे बॉस, बॉस तुम्हाला जे पाहिजे तेच झालं आहे. तो मुद्दामसारखं बॉस बॉस करत असतो. आणि ऋषिकेश विचारतो कोण बोलतंय, तर संपत फोन कट करतो आणि लगेच ऐश्वर्याला फोन करतो आणि म्हणतो मॅडम काम झालं आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते वा, त्यांच्या मनात तर आता आपण शंकेची पाल तर टाकलेली आहे, आता ऋषिकेश हे बरोबर सगळं शोधून काढणार. आता तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि सौमित्र म्हणतो जानकी वहिनी अगं माझा मोबाईल भेटत नाही, तू बघितलंस का कुठे? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो सौमित्र हा तुझा मोबाईल आहे? सौमित्र म्हणतो हो दादा. तेव्हा सौमित्र असं म्हणताच ऋषिकेश म्हणतो अरे त्याच्यावर कोणाचा तरी फोन आला होता, को कोण आहे तो माणूस? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो कोणत्या माणसाचा बघू दे. आणि सौमित्र फोन घेतो आणि बघतो तर काय त्या संपतचा फोन असतो, ज्याने त्याच्याकडे सौमित्राकडे एक केस दिलेली असते त्या माणसाचा फोन असतो. तेव्हा सौमित्र म्हणतो अरे दादा मी तुला काल बोललो नव्हतो का त्या एका माणसाची केस घेतली आहे म्हणून मी, त्या माणसाचा फोन आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, मग तो तुला बॉस बॉस का बोलत होता? तेव्हा सौमित्र म्हणतो तो मला बॉस बोलत होता? नाही रे दादा, बॉस का म्हणेल? तेव्हा स ऋषिकेश म्हणतो हो तो तुला बॉस बोलत होता, नक्की काय आहे हे सौमित्र? सौमित्र म्हणतो अरे नाही दादा मी खरं बोलतोय. ऋषिकेश म्हणतो मला जरा शंका वाटते. तेव्हा सौमित्र म्हणतो मग चल आपण त्या माणसाला जाऊन भेटूया, मी तुझी आणि त्याची भेट घडवून देतो. आता सौमित्र ऋषिकेशला संपतकडे घेऊन येतो आणि संपतला सौमित्र म्हणतो काय रे तू माझ्या फोनवर फोन करून बॉस बॉस का बोलत होतास आणि तू मला फोन का केलास? तेव्हा लगेच संपत म्हणतो अहो तुम्हीच मला मेसेज केलात ना की मला कॉल बॅक कर म्हणून, अर्जंट कॉल कर म्हणून. तेव्हा सौमित्र म्हणतो मी कुठे तुला मेसेज केला?
तेव्हा संपत म्हणतो, हा बघा साहेब, मला मेसेज आला आहे. आणि सौमित्र आपला फोन चेक करतो तर त्यामध्ये मेसेज असतो, मला कॉल कर म्हणून. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, दादा मी हा मेसेज केलाच नाहीये, मी कशाला याला मेसेज करू.
तेव्हा सौमित्र संपतला म्हणतो,
तो काय हा प्रकार आहे, तू खोटं बोलतोयस का? तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा हा खोटं बोलतोय, काहीतरी नक्कीच गडबड आहे. आणि आता ऋषिकेश संपतची गचंडी पकडतो आणि म्हणतो, खरं खरं सांग काय प्रकार आहे, तू सौमित्राला बॉस का म्हणालास? आणि तो म्हणतो, तुला मेसेज त्यांनी केला नाही आणि तू म्हणतोस केला, नक्की काय प्रकार आहे सांग, नाहीतर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईन, फसवणुकीचा गुन्हा टाकेन तुझ्यावर. आता संपत घाबरतो आणि संपत सांगतो की या सौमित्राच्या फोनवरून मला ऐश्वर्याने मेसेज केला होता आणि ऐश्वर्यानेच मला तुम्हाला फोन करायला सांगितला. आता ते ऐकून सौमित्र आणि ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकतात. ते म्हणतात, काय? ऋषिकेश म्हणतो, सौमित्र तुझा फोन कुठे होता, त्या ऐश्वर्याने कसा तुझा फोन घेतला? तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा मलाच कळलं नाही कधी तिने घेतला, चला आपण आत्ताच्या आत्ता घरी जाऊया. आणि सौमित्र आणि ऋषिकेश घरी येतात. घरी आल्या आल्या सौमित्र ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझा फोन हातात घेण्याची, माझा फोन हातात घेऊन त्या संपतला तू मेसेज केलास, अगं लाज नाही वाटत तुला असं करण्याची? तुला काय वाटलं की दादाच्यात आणि माझ्यात तू भांडणं लावशील? अजिबात नाही, असं काही होणार नाही आहे. आणि तुझे हे सगळे घाणेरडे प्लॅन आहेत ना तुझ्याकडेच ठेव, तुझा एकही प्लॅन मी वर्क होऊ देणार नाही. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.